मी या उद्घाटन सोहळ्याचं प्रास्ताविक करण्यासाठी निमंत्रित करतो आहे विद्यापीठाच्या विद्यार्थी विकास विभागाचे सध्याचे प्रभारी संचालक, पण या विद्यापीठाच्या विद्यार्थी विकास विभागाला एक अत्यंत महत्त्वाची काटेकोर शिस्त लावणारे माजी संचालक म्हणून पण त्यांची कारकीर्द बहराला आली होती, डॉक्टर राजेश्वर दुडुकनाळे सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी उद्घाटन सोहळ्याचं प्रास्ताविक करावं.
सर्वांना नमस्कार. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ व ग्रामीण टेक्निकल अँड मॅनेजमेंट कॅम्पस विष्णुपुरी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आंतरमहाविद्यालयीन युवक महोत्सव ज्ञानतीर्थ 2025 या उद्घाटन सोहळ्याचे सन्माननीय अध्यक्ष स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू आदरणीय डॉक्टर मनोहर चासकर सर, या सोहळ्याचे उद्घाटक एमडॉक्सचे संचालक आदरणीय रवींदर पाल सिंगजी, विद्यापीठाचे प्रकुलगुरू आदरणीय डॉक्टर अशोक महाजन सर, विद्यापीठाचे कुलसचिव आदरणीय डॉक्टर डी. डी. पवार सर, या युवक महोत्सवाच्या उद्घाटन सोहळ्यासाठी ज्यांची आवर्जून या ठिकाणी उपस्थिती आहे ते विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेचे सदस्य सन्माननीय डॉक्टर पेशकार सर, माननीय नरेंद्र दादा चव्हाण, doctor Suryakant Jogdand sir, doctor D. N. More sir, माननीय नारायण चौधरी सर, माननीय हनुमंत कंदारकर, या सोहळ्यासाठी उपस्थित प्रमुख पाहुणे माननीय रवींद्र उटगीकर सर, या सोहळ्याचे स्वागत अध्यक्ष माननीय डॉक्टर संजय शिवराम पवार सर, मागचा युवक महोत्सव ज्यांनी घेतला होता त्या युवक महोत्सवाचे स्वागत अध्यक्ष होते माननीय डॉक्टर संतुकराव हंबर्डे, त्यांचे प्रतिनिधी म्हणून प्राचार्य गिरगावकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत. राष्ट्रीय सेवा योजनेचे संचालक गायकवाड सर आणि गेल्या 15 दिवसापासून ज्यांनी दिवस रात्र या युवक महोत्सवासाठी अत्यंत मेहनत घेतलेली आहे ते या संस्थेचे सचिव माननीय डॉक्टर विजय पवार सर, मंचावरील सर्व सन्माननीय विद्यार्थी विकास मंडळाचे ज्येष्ठ सदस्य डॉक्टर मामा जाधव, मंचावरील सर्व सन्माननीय यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीनं स्वागत करतो. अगदी 2 मिनिटामध्ये मी माझं प्रास्ताविक आपल्यासमोर ठेवतो. विश्वाधार देशमुख सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे की हा युवक महोत्सव आपण अत्यंत साध्या पद्धतीनं साजरा करीत आहोत. विद्यापीठाचे कुलगुरू आदरणीय चासकर सर यांनी आम्हाला निर्देश दिले की आपल्याकडे अतिवृष्टी झाली, पूरपरिस्थिती निर्माण झाली, या पार्श्वभूमीवर कुठलाही बडेजावपणा न करता काटकसर करून आपण साध्या पद्धतीनं युवक महोत्सव साजरा करावा, विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेऊन, कारण या युवक महोत्सवामध्ये जे विद्यार्थी प्रथम, द्वितीय, तृतीय येतात त्यांच्यातून आपण संघ निवडतो आणि इंद्रधनुष्यासाठी आपण पाठवतो. इंद्रधनुष्याच्या नंतर आपण झोनला पाठवतो, नॅशनलला पाठवतो. नॅशनलमध्ये संधी मिळाली तर आपण अगदी आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा विद्यार्थी पाठवतो. म्हणून या युवक महोत्सवाचा आग्रह माननीय कुलगुरू महोदयांनी धरला. त्यासाठी एकदा मी आपल्या सर्वांना विनंती करतो की माननीय कुलगुरूंसाठी एकदा टाळ्या आपण वाजवल्या पाहिजेत. केवळ आणि केवळ विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेऊन कलेच्या, साहित्याच्या क्षेत्रातल्या या स्पर्धा म्हणून आपण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. या युवक महोत्सवामध्ये 85 महाविद्यालयांनी आपला सहभाग नोंदवलेला आहे. 85 महाविद्यालयातील जवळपास विद्यार्थी, साथीदार, प्रशिक्षक, वादक हे सगळे मिळून 1,500च्या वर ही संख्या गेलेली आहे. 30 कला प्रकारांतर्गत या युवक महोत्सवामध्ये 5 मंचावरून सादरीकरण होणार आहे. पाचही